राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
खासदारांच्या नाही, हा विखे परिवाराचा जुना धंदा आहे हा सरकारी जागेचा. डोंगरचे डोंगर गायब केलेले आहे त्यांनी, हे नगर शहराला जनतेला माहिती आहे. त्याचप्रमाणे खासदारांनी आत्ताच या जागा मागतात ते म्हणजे अनेक अशा लोकेशनच्या जागा हे मागून तिकडं स्वतःची संस्था चालू करतात ते, त्यांनी त्यांना प्रॉफिट होणार आहे म्हणून ते मागू राहिले. आता एक झालं, आता ते पुढचं एक त्या प्रोफेसर कॉलेज चौकात प्रमोद महाजन काहीतरी आहे तिकडं स्टडी सर्कल की काही, तर त्या जागेवर आता त्यांचा डोळा आहे. मग त्याच्या पुढे जाऊन ते तारकपूरच्या जागेवर, आम्हाला सगळं माहिती आहे साहेब. आणि तुम्ही त्या जागा स्वतःसाठी विकास करू राहिले, तुम्हाला आमदाराला घेऊन का तुम्ही करता ते की तुमच्या दोघात व्यवस्थित टक्केवारी गेली पाहिजे आणि तुमचा विकास झाला पाहिजे, नगरकरांचा विकास नाही होणार याच्यात, हे आम्हाला कळतंय. त्यामुळं नगरकरांना तुम्ही वेड्यात काढणं बंद करा आणि हे तुम्ही जागा घेऊन, जर पालिकेच्या जागा घेऊन तुम्ही विकास करणार आहे, हे तुमचा विकास कुठं जाणार आहे हे नगरकरांना माहिती.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.